पॅन आधार लिंक करणे अनिवार्य. भारत सरकारने पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य केले. पॅन आणि आधार लिंक करण्याची अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. ब्ल्यू स्टॉर्म TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी ओमकार चव्हाण यांच्याकडून. पॅन कार्ड, आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य. भारत सरकारने पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य केले आहे आणि याची अंतिम तारीख आहे 31 डिसेंबर 2025. टॅक्स सल्लागार मंच टॅक्स बडीने सोशल मीडियावर या संदर्भात इशारा देखील दिला आहे. 31 डिसेंबर 2025 पर्यंत पॅन आधारशी न जोडल्यास तुमचं पॅन कार्ड 1 जानेवारी 2026 पासून निष्क्रिय होणार आहे. कर तज्ज्ञांनी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करण्याचा सल्ला दिला असून जेणेकरून आर्थिक व्यवहार आणि करांशी संबंधित कामामध्ये अडचणी येणार नाहीत. सरकारने ही मुदत अनेकदा वाढवली असली तरी आता पुन्हा वाढ होण्याची शक्यता खूप कमी आहे. पॅन आधार लिंक न केल्यास होणारे परिणाम. जर पॅन निष्क्रिय झालं तर अनेक आर्थिक व्यवहारावर परिणाम होईल. तो परिणाम असा की तुम्हाला प्राप्तिकर भरता येणार नाही, टॅक्स रिफंड मिळणार नाही, पगार बँकेत जमा होण्यावर आणि SIPवरही परिणाम होऊ शकतो. TDS आणि TCSची माहिती फॉर्म 26ASमध्ये दिसणार नाही. TDS किंवा TCS अधिक प्रमाणात कापला जाऊ शकतो. तर मग कोणाला लिंक करणे आवश्यक आहे? अर्थ मंत्रालयाने 3 एप्रिल 2025 रोजी काढलेल्या अधिसूचनेनुसार 1 ऑक्टोबर 2024च्या आधी ज्यांना आधार एनरोलमेंट IDच्या आधारे पॅन कार्ड जारी झाले आहे, त्यांनी आपला आधार क्रमांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत प्राप्तिकर विभागाला द्यावा लागेल. म्हणजे जरी पॅन आधी मिळालं असलं तरी ज्यांनी आधार एनरोलमेंट ID वापरून पॅन घेतलं आहे, त्यांनी आधार मिळाल्यानंतर ते लिंक करणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया प्राप्तिकर विभागाच्या ई फायलिंग पोर्टलवर ऑनलाईन करता येते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा ब्ल्यू स्टॉर्म TV news.